माझं जेवढं वाटोळं केलं, माझं घर दे, त्याशिवाय मी उठणार नाही.
बोला.
दोघं या म्हणा, राहुल जाधव जरे सगळे या.
हा आक्रोश आहे त्या आईचा, ज्या आईने एक एक रुपया जमवून पोटाची भूक कमी करून साठवलेल्या पैशातून घर घेतलं आणि तेच घर बुलढोझर आणि जेसीबीने उखडून टाकलं. काय वेदना होत असतील विचार करा. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर Subscribe करून घ्या. गेल्या काही दिवसात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. ह्यात आळंदी येथील इंद्रायणी नदीकाठी अनधिकृत बांधकाम असलेली घरे अक्षरशः पत्त्यासारखी कोसळली. हजारो पोलिसांचा फौजफाटा घेऊन ही धडक कारवाई PCMC आयुक्तांनी केली. या कारवाईत 36 इमारती पाडल्या असून यामध्ये तिथे राहणाऱ्या सामान्य लोकांचं मात्र कोट्यावधींचं नुकसान झालं आहे. आता खरा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे ह्या लोकांनी त्या ठिकाणी घरे बांधलीच कशी आणि त्या ठिकाणी घरे बांधण्यासाठी परमिशन ही मिळालीच कशी? आता या प्रकरणातील दोषी अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करणार असल्याची माहिती महापालिका आयुक्तांनी दिली आहे. सामान्य लोकांनी घरं घेताना, जागा घेताना त्या ठिकाणची व्यवस्थित चौकशी करूनच घ्या, नाहीतर या गोष्टीला तुम्हालासुद्धा सामोरे जावं लागेल.